इथं झालट करायला लागले आता मी. झालट करून घेते आता मी. आणि इथं आपली झालट झाली आता. अंगण स्वच्छ करून घेतले. चला तर मग आता चला, घरची कामं तशीच ठेवलेली आहेत आम्ही. आम्ही चाललो आता माळावर डाळिंबीचं फाउंडेशन करायला. चला आता मेका घ्यायचे त्या. निघालो आता आम्ही सगळे. हे मेका घेऊन बसते आता मी. आता आलोय आम्ही माळावर. काय?
हातोडी घे की मेका टाकला.
तर हे मेका आणले ते फाउंडेशन करायचं आहे. मेका ठोकून घ्यायच्या आधी.
सर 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 पण.
आणि नंतर मग तारा लावायचं. हा.
वजचं काय?
वज दिला बाई. हां.
आणि मग
भावच्या आले. तो मेका ठोकाय चालू आहे त्या. काय काय?
इथं इथं टाकून तिथं आहे की मेघ.
तिथं हाय पडेल एक.
इकडं म्हणजे आळ्यात. ठोक नाही गेलं.
खडपण नाही असून.
ती नाही.
ते त्याची लांब झाली.
ती उपटायची.
रात देऊन यायचं का केलं मग. बाल्या काय करतोय? बाल्या काय करतोय? झेंडा होय. चला आता मेका ठोकून घेऊ.
आणि अवघड आहे मेघ ठोकायला.
का ठोकतच नाही काय? मेघ पण लय मोठे मोठे ते. राधा लागन हाताला.
लागण घेतली की.
हात किती हातभर लावून ठेवला.
त्याला काय होत नाही म्हणते. <laughs> ते नको आहे. बाला भीती वाटते काय?
बाहेर नेऊ ना.
हा, बाहेर नाही. चल, ये लाव, चल.
तार हातरा चालू आहे आता लगेच.
सरळ आहे.
एक मेघ ठोकली की एक तार हातरून घ्यायची लगेच. इकडे मेघ ठोकायला चालू आहे आणि इकडे तार पण हातरायला चालू आहे लगेच. सगळं हातरून घेऊ आता. काय काय म्हणली राधा? काढायचं काय चाललं? हा काय रे वाल्या, काय होतंय? इथं तार हातरून झाले ते 4-5 तार हातरून घेतलं, लगेच आपल्याला फाउंडेशन करून घ्यायचंय. चालू पण केलं फाउंडेशन करायला आता.
तिकडे बाजू उचलायची आणि बघायला.
ते दोघं कसे बसलेत बघा इळवर माग.
काय?
हॉस्पिटल.
कार्टून नाही ते पाव.
नंबर आहे का तुमच्याकडे?
हा हा, कॉम्प्युटरचा नंबर आहे माझ्याकडे.
जायचं का लावून?
ये मग.
म्हणते पकडलीच्या घरी. जातो का? येड्या, ती खरी नसते, ते कम्प्युटरवर केलेली असते ती. कम्प्युटरवर खरी नसते ती.
चला फाउंडेशन करून घेऊ आता.
एक नाही, तिन्ही झाली त्यांनी. एक, दोन, तीन. आता सगळ्या लेवलमध्ये आहे.
असं कैचीचं फाउंडेशन करायचं आहे. एक लाईन झाली करून.
ते बाग मोठी वाटते मला फाउंडेशन केलं आहे का ना?
मग.
मोठं म्हणजे काय पळ त्याला टिकली.
चालेल.
ताराला टिकले सगळे.
काय केली?
गमू दे हातोडा आणि ते जे हातोडा हातोडा.
कुठं गमवली?
फोन आला नाही तर झाला असता. इथं दिवस मावळायला लागलाय हळूहळू आणि आम्ही सगळे आता माळावर आलो आहे परत फाउंडेशन करायला. हे तिकडं देवाकडे गेलं तर सगळी पोरं आले ती.
इथं नळी निसटली होती, जॉईंटर फुटला होता, लय पाणी वाया गेलं इकडं. आता त्याला जॉईंटर बसवला आता. चला आता सुरू करायचं आता फाउंडेशन करायला.
हे चल.
तुम्ही खेळायचं
मध्ये खेळा, मध्ये इकडे खेळा. तर आता करून घेतो फाउंडेशन एवढं. दुपारी लय आराम केलाय, त्याच्यामुळे आता करायचं पट्टा पट्टा पट्टा. चला चला तिकडे खेळायला. चला आता फाउंडेशन करून घेऊ आता.
तर संध्याकाळी त्या जेवणामध्ये इथं बनवलेली आपण सोयाबीनची भाजी आणि चपाती. लाईट गेलेले वारं सुटल्यामुळं बाहेर, आणि इकडं पोरं बसले ते जेवायला. लाईट गेली तोपर्यंत अभ्यास करत होती. पोरांनो, कशी झाली रे भाजी? छान झाली का? आवडली का? हां, जेवा मग. जेवण करून काय करणार आहे आता?
अभ्यास.
आणि लाईट नाही आली तर?
नाही, सकाळी करणार.
सकाळी करणार का? बरं, जेवा मग. डब्याला काय भाजी द्यायची उद्या?
टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी. बरं. बाल्या, कशी झाली भाजी रे?
चांगली.
चांगली झाली का? जेवण करतो का मग आता?
आणि टाकलंय.
हां, का कमी वाटते का मीठ तुला?
छान झालं.
मीठ नाही? किती खोटं बोलतोय यार. भाजी तर छान झाली, मीठ टाकलं का विचारतोय.
मसाला टाकलाय.
टाकले की आपलं काळा तिखट. नाही लागत मीठ. जेवा. बाहेर वारं सुटले भरपूर आणि इजा पण लावते त्या. इकडं थोडासा स्वयंपाक राहिला आपला बनवायचा आणि तिकडं माझा स्वयंपाक बनवायला चालू आहे. तोपर्यंत इकडं शेंगा फोडायला चालू आहे तर सकाळच्या भाजीसाठी.